आमदार शरददादा सोनवणे यांना भेटायला आले, तासभर आतमध्ये बैठक झाली आणि चेंबरमध्ये काय ठरलं?
काही नाही, पक्षाच्या हितासाठी असेल आम्ही तो निर्णय घेऊ.
काय चर्चा काय झाली?
काही नाही, दादांनी सहज भेटायला बोलवलेलं. इलेक्शनची काय आहे, तुझी तयारी कशी आहे, कितपत तयारी झाली.
आम्हाला माहिती अशी मिळते की दादा म्हणाले गुलाब शेठला थांबवा, त्यांना आपण जिल्हा नियोजन समितीवर घेऊ आणि संतोष चव्हाण यांना पाठिंबा द्या.
हां. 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 नाही नाही, अशी काही चर्चा झालेली नाही आहे. दादाने आम्हाला शुभेच्छा दिल्या, तेच एवढं. आणि काय विकास कामं झाली.
मग तासभर एवढं सांगायला एक तासभर गेला?
दुसरी माणसं होती, आम्ही वेटिंगला होतो थोडा वेळ, त्याच्यामुळे होतो.
मग तुम्ही अँटी चेंबरमध्ये तासभर बसले होते. विकी भाऊ, खरं बोला ना.
खरंच बोलतोय सर, तुमच्या कसे खोटं बोलू?
भाऊ, आता आम्ही बाहेर बसलो होतो, तुम्ही एक तासभर आतमध्ये बसले होते.
चहा दादांनी नाश्ता दिला, चहा पाणी दिला, ते करत होतो.
तासभर काय नाश्ता केला?
ते पोहे होते.
बरं, आतमध्ये कोण कोण होतं?
मी, मंगेशन आणि माऊली शेठ तालुका प्रमुख.
मग काय झाली पक्षाची चर्चा नेमकी काय झाली मग?
नाही, दादांनी शुभेच्छा दिल्यात आम्हाला लढण्यासाठी.
मग आघाडी युती काय होणार?
त्याबाबत आमचे तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख हे निर्णय घेतील.
माऊली खंडागळेंची काय चर्चा झाली?
नाही, माऊली शेटनी सांगितलं आपण कोणावर गेलो काय होईल, कोणाशी लढलं पाहिजे, त्या चर्चा झाल्या आमच्या तिघांमध्येच.
मग काय सांगितलं कोणाच?
तर ते तेवढं मी मोठं नाही निर्णय घेणार. जे निर्णय घेतील ते जिल्हा प्रमुख असतील, आमचे तालुका प्रमुख असतील, सचिन भाऊ आहेर असतील, थोरात साहेब असतील. त्या दिवशी थोरात साहेबांनी तुमच्या बाईटमध्ये सांगितलेलंच आहे. त्यामुळे ते
मग माऊली खंडागळेंनी तुम्हाला इकडे बोलवलं की शरद सोनवणे यांनी बोलवलं?
दादांचा कॉल आलता. दादा बोलले तयारी कुठपर्यंत झाली, कशी चालू आहे तयारी, वातावरण कसं आहे, त्यानिमित्त एक भेट म्हणून.
माऊली खंडागळे इथे येऊन तालुका प्रमुख आहे तुमच्या पक्षाचे, ते इथे येऊन भेटताय, याची कल्पना तुम्हाला होती का?
हां, मी वाणी साहेबांच्या न्यूज चॅनलवर मी ते मेसेज बघितलेला, माझी कल्पना नव्हती मला ते.
म्हणजे तुम्हाला कल्पना नव्हती.
नो नो,
मग तालुका प्रमुख तुम्हाला विश्वासात घेतात का?
हां, घेतील आता याच्या पुढं.
मग आज विश्वासात घेतलं
आज तर नाही घेतलं, दादांनी विश्वासात घेतलं आम्हाला,
दादांनी? काय म्हणाले दादा?
शुभेच्छा दिल्या पुढच्या याच्यासाठी.
लढा तुम्ही.
हो,
बर, मग काय संतोष चव्हाणांना माघार घेणार आहेत का ते?
नाही, ते पण लढणार आहेत.
म्हणजे मैत्रीपूर्ण लढत होणार आहे.
हो हो,
मग माऊली खंडागळे तिथं आले होते, तर त्यांची चर्चा नक्की काय झाली होती?
ती आता ते मोठे नेत्यांचे ते तिघांमध्ये काय चर्चा आली दोघांपैकी,
अहो मोठे नेते शिवसेना पक्षाची आहे, सगळे शिवसैनिक बघतात.
आता ते मी युवा सेनेचा पदाधिकारी आहे,
अहो पण शिवसेनेची नक्की चर्चा काय होती?
तर ते त्यांनाच विचारा तुम्ही बाहेर आले, ते उत्तर देतील योग्य ते. मी त्याच्यावर बोलणं उत्सुक नाही, मी त्या पातळीचा नाही. मी माझं ग्राउंड लेवलला काम करणार कार्यकर्ता आहे. जे माझे सगळे युवा सहकारी आहेत त्यांनी मला सांगितलं तू लढायचंच आहे, मी लढतोय, प्रचार जोरदार चालू आहे.
हम्म. न लढण्यासाठी काय ऑफर वगैरे दिली होती?
नाही नाही, असं काही
नियोजन वगैरे काय वेगळं काय?
नाही, नाही असे काहीच नाही.
तुमची आणि भाजपच्या जिल्हाध्यक्षांची निलेश चव्हाण यांच्या पंपावर बैठक झाली, तिथे तुम्हाला ऑफर देण्यात आली होती की गुलाबशेठ पारखे यांना आपण जिल्हा नियोजनवर घेऊ, अशी तुम्ही ती ऑफर मान्य केली.
हां हां हां,
भाजपचे जे जिल्हा अध्यक्ष, CCTV footage आहे, तुम्ही पंपावर गेले बसले होते,
तुमच्याकडे काय आहे का तशी रायटिंगमध्ये? नाही, ताईंनी बोलवलं होतं मला.
असं बोलवलं होतं.
हो, तेच कशी चालली आहे तयारी, कुठपर्यंत तयारी, त्याच गोष्टी.
मग तिथे चर्चा काय झाली? आता मी म्हणतो असं काही चर्चा झाली नव्हती.
हां,
अशी चर्चा नव्हती झाली?
तर झाली ना चर्चा आमची, तयारीसाठी.
चर्चा झाली होती तयारीसाठी जिल्हा नियोजन
हो हो, मैत्रीपूर्वक सर लढत करतो आम्ही तिघं पण. माझे वडील असतील.
नाही ना, पण भारतीय जनता पक्षाची तुम्हाला ऑफर होती ना असं काहीतरी, किंवा जिल्हा नियोजनवर आम्हाला घ्या मग आम्ही थांबतो.
नाही, ऑफर नव्हती. नाही, अशी काय ऑफर नव्हती.
मग आता तुमची
ताईंची तब्येत बरी नसती, मग ते विचारपूस करायला गेलेलो मी. हो, ताई तिथे भेटल्या, तिथे वाढदिवसाला पण आलतो ना मी.
पंपावर आता वाढदिवसाला गेलो, मग आता निर्णय आतमध्ये काय झाला, आता तुमची भूमिका काय?
ते माऊली शेठ असतील, आमचे जिल्हा प्रमुख असेल सुरेश भाऊ, सचिन भाऊ आहेत.
तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणाले माऊली खंडागळे आम्हाला विश्वासात घेत नाहीत,
नाही, असं संदीप भाऊनी मला विचारलं, मी त्याच्या बोललो नव्हतं घेतलं, आता याच्या पुढे घेतील, तशी आमची चर्चा झाली.
म्हणजे आतापर्यंत घेत नव्हते हे तुम्हाला मान्य आहे?
आज नव्हतं घेतलं, याच्या अगोदर घेत होतं.
अच्छा, आज नव्हतं घेत.
हो,
याच्या अगोदर माऊली खंडागळेंच्या शरद सोनवणे सोबत अनेक बैठका झाल्यात, हे आपल्याला माहिती आहे का?
हा, ते तुमच्या माध्यमातूनच मला येत होते, असे मी कोणा बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. ते तुमच्या चॅनलला येत होते, त्याच्यावर मी थोडं थोडं त्याच्यावर विचार करून माध्यमातून मला कळालं त्या गोष्टी, कोणाच्या सांगण्यावरून कळालं नाही.
म्हणजे तुम्हाला माध्यमातून समजतंय. तर बबन थोरात यांनी जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं की तुम्हीच लढवणार आहे, असं असतानाही तालुका प्रमुख त्या ठिकाणी येतात आणि काही चर्चा करतात, युतीच्या चर्चा होतात, तुम्हाला बोलवलं जातं, काय सांगाल यावर?
हो, आता तो माऊली शेटणी याच्यावर उत्तर देणं उचित राहील. मी काय उत्तर देण्याच्या याच्यावर त्या प्रश्न उत्तर देणं मी उचित समजत नाही. जे पण माऊली शेठ असतील, पक्षप्रमुख असतील, जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. आणि माझ्या माहितीनुसार जिल्हा प्रमुख असतील, थोरात साहेब असतील आणि माऊली शेठ असतील, ते नक्कीच आम्हाला आमच्या प्रचारात उतरतील, आमच्याबरोबर आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहतील. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहतील, एवढं मला माऊली शेटनी आश्वासन दिले.
असा तुम्हाला विश्वास आहे ते तुमच्या पाठीशी राहतील?
हो हो, 100%. हो हो.
बर, मला एक सांगा का आतमध्ये तुमच्या ज्या बैठकी झाल्या त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा प्रवेश देखील झाला, हे खरं आहे का?
नाही सर, नाही तर मी तुम्हाला बोललो असतो, तो ती कल्पना नाही मला.
बर, आतमध्ये मंगेश काकडे आणि माऊली खंडागळे एकत्र आहेत का?
हो, ते सेपरेट एका कॅबिनमध्ये बसलेले आहेत. शरददादांचे काही कार्यकर्त्यांसोबत मीटिंग चालू आहे
आणि शरद दादा सेपरेट कॅबिनमध्ये?
त्यांची, मीटिंगमध्ये चालू आहे, मीटिंग चालू आहे सेपरेट.
बर, मग काय त्यांच्या बोलण्यातून आलं मंगेश काकडेंच्या किंवा माऊली खंडागळेंच्या, काय सांगू शकाल?
नाही नाही, ते बोलले मी तुला कॉल करतो, ही मीटिंग झाली होती त्यांची, आपण त्याच्यावर मग AB form कधी देणार आहे ते आम्हाला. मी त्यांना विचारलं, ते बोलले उद्या परवा आपल्या हातात भेटेल AB form. या विषयी चर्चा झाली आमची.
तर हे जे शिवसेनेच्या स्वतंत्र सेपरेट गुपचूप मिटिंग सुरू आहेत त्याबाबत तुम्हाला काय वाटतं?
हां,
म्हणजे तुमच्या पक्षाच्या
आता त्यांना पक्षाचा आदेश आहेत का नाही ते माऊली शेठच सांगू शकतील. उद्धव साहेबांचा, सचिन भाऊ अहिर साहेबांचा, आदित्य साहेबांचा, याच्यावर काय त्यांचं उत्तर ते देतील. माझ्या मते माझ्यानुसार ते नसायला पाहिजे. Yes sir, thank you.